हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण बिना अस्तरचा कटोरी ब्लाऊज कसा स्टिच करायचा ते पाहणार आहोत स्टेप बाय स्टेप. त्यासाठी व्हिडिओ जो आहे तर तो तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे, कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, कारण छोट्या छोट्या ज्या टिप्स आणि ट्रिक्स असतात त्या आपण सांगितल्या जातात व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ जर स्किप केला तर ते तुम्हाला समजणार नाही आणि तुम्ही पुढे जाल आणि तुम्ही जर ब्लाऊज स्टिच केला तर तो ब्लाऊज चुकू शकतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. तर चला तर मग सुरुवात करूया ब्लाऊजला. तर इथे पाहू शकताय मी संपूर्ण ब्लाऊज कटिंग करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे गळ्याच्या पट्ट्या पाहू शकताय, मी तिरप्या पट्ट्या जॉईंट केलेल्या आहेत. कटिंग करताना सुद्धा तसेच केलेल्या होत्या तिरप्या. आणि त्यानंतर मी एकाला एक जॉईंट करून नंतर एका बाजूने फोल्ड करून घेत आहे. अशा प्रकारे आपल्याला गळ्याची पट्टी जी आहे तर ती फोल्ड करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आता इथे आपण घेतलेला आहे क्रॉसपट्टी. तर क्रॉसपट्टी दोन क्रॉसपट्टी आपल्याला ब्लाऊजच्या सिंपल ब्लाऊजसाठी दोन क्रॉसपट्ट्याच लागतात आणि आपण अस्तरच्या ब्लाऊजला पण लागतात, पण आपण अस्तरच्या ब्लाऊजच्या वेळेला अस्तरची एक आणि मेन ब्लाऊजची एक घेत असतो. पण इथे ते दोन्ही सेमच घेतलेले आहेत मी, कारण कापड पण होतं तसं जास्तीचं. कापड जर नसेल तर आपण दुसऱ्या कापडाची सुद्धा इथे आतली क्रॉसपट्टी घेऊ शकतो. तर दोन्ही क्रॉसपट्ट्या मी समोरासमोर ठेवून अशा प्रकारे स्टिच करून घेतलेल्या आहेत. खालच्या साईडला दाबटीप मारलेली आहे आणि दोन्ही एकत्र जॉईंट करून आपण अशा प्रकारे वरच्या बाजूने सुद्धा एक टीप मी मारून घेतलेली आहे. आता यानंतर इथे पाहू शकता 1.5 इंचाच्या अशा दोन पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. या पट्ट्या जॉईंट करून नंतर एका बाजूने फोल्ड करून घेत आहे. तर ही पट्टी आपल्याला कमरेच्या बाजूला पाठीमागच्या बाजूने जॉईंट करायची आहे, तर ती मी इथे स्टिच करून ठेवत आहे. यानंतर आता स्लीव्ज घेतलेले आहेत. तर स्लीव्जसाठी इथे पाहू शकता आपण 1.5 इंच एक्स्ट्रा घेत असतो साध्या स्लीव्जसाठी. तर इथे फोल्डिंगसाठी आपण 1 इंचाचं फोल्ड करून घेतलेलं आहे खालच्या बाजूने. आणि अस्तरची असेल तर आपण फक्त अर्धा इंच वाढवत असतो ब्लाऊजला, कारण पाव इंच खाली आणि पाव इंच वरी असं आपलं स्टिचिंगमध्ये जात असतं. तर इथे पाहू शकता यानंतर दोन्ही स्लीव्ज मी जॉईंट करून घेतल्याच्या खालच्या बाजूने फोल्ड करून घेतल्याच्या नंतर समोरासमोर ठेवून मी पुढचा आकार देत आहे स्लीव्जला. नेहमी मी असंच करत असते, पुढचा आकार स्लीव्ज शिवल्यानंतरच देत असते, म्हणजे दोन्ही स्टिचिंग केल्याच्या नंतर खालच्या बाजूने. यानंतर आता आपण कटोरी घेतलेली आहे. कटोरीला बघा खालच्या बाजूने 1.5 इंच आणि वरचा टक्स जो उभा टक्स आहे तर तो मी 2.75 इंचाचा टक्स घेतलेला आहे. तर इथे पाहू शकता खूप छान अशी आपली कटोरी तयार झालेली आहे.
तर दोन्ही कटोरी जे आहेत तर ते आपण अशाच प्रकारे घ्यायची आहे, 1.5 आणि 2.75. तर हा ब्लाऊज जो आहे तर तो 36 इंचाचा, 36 साईजचा ब्लाऊज आहे कटोरी ब्लाऊज. त्यानुसार तुम्ही स्टिचिंगसुद्धा पाहू शकताय. तर इथे पाहू शकता दोन्ही कटोरी जे आहेत ते माझ्या कंप्लीट झालेल्या आहेत. यानंतर आता कटोरीच्या साईडचा पार्ट घेतलेला आहे आणि कटोरी खालच्या बाजूने ठेवून आपण अशा प्रकारे गोल आकारामध्ये स्टिच करून घ्यायचं आहे. कुठेही कटोरी किंवा वरचा पार्ट कोणताही खेचायचा नाही आहे, एकदम सैल असा व्यवस्थित ठेवून आपल्याला दोन्ही कटोरी आणि वरचा पार्ट जॉईंट करून घ्यायचा आहे. जर खेचला तर कटोरी एक वर येईल किंवा खालचा भाग वर येईल जास्तीचाच, थोडासा आला तर काही हरकत नाही, पण जास्तीचा येऊ नये. तर त्यानंतर इथे पाहू शकता लगेचच मी डबल टिप मारून घेत आहे. अशा प्रकारे एका टिपावर राहणार नाही कारण ब्लाऊज फसकण्याची शक्यता असते, तर लगेच 2 टिपा मारून घ्यायच्या आहेत. तर ही पाहू शकता आपलं ब्लाऊज. आता यानंतर आता आपण कटोरी क्रॉसपट्टी घ्यायची आहे आणि अशा प्रकारे ठेवून आपण खालच्या बाजूने सुरुवातीला स्टिच करून घ्यायचं आहे. तर आता बघू शकता क्रॉसपट्टी स्टिच करताना कटोरीचा भाग आणि पुढचा कटोरीचा टक्सचा भाग दोन्ही भाग आपण पुढच्या बाजूलाच ठेवलेले आहेत आणि दोन्ही कटोरी अशा प्रकारे आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहेत. लगेचच डबल टिपसुद्धा मारून घ्यायची आहे आपल्याला कटोरीच्या क्रॉसपट्टीच्या भागाला. तरी इथे पाहू शकता व्हिडिओ जो आहे तो आपला थोडासा मोठा झालेला आहे, परंतु सावकाश सांगण्यासाठी तुम्हाला समजण्यासाठी व्हिडिओ मोठाच बनवलेला आहे. यानंतर पाहू शकता आता खूप सुंदर आपला कटोरीचा भाग तयार झालेला आहे. आता आपल्याला काचपट्टी आणि हुक लूप पट्टी आपण अटॅच करणार आहोत. तर सुरुवातीला आपण लूप पट्टी अटॅच करायची आहे. तर इथे पाहू शकता उलट बाजूने मी लावलेली आहे लूप पट्टी आणि वरनं दाब टिप मारून घेऊन वरच्या बाजूला आता आपल्याला ही दाब टिप लूप पट्टी फोल्ड करून घ्यायची आहे अशा प्रकारे. तर या अगोदरसुद्धा बरेच सारे व्हिडिओज आपण बनवलेले आहेत, त्यामध्ये सुद्धा बरेच सारे असेच आपण सांगितलेले आहेत लूप पट्टी हुक पट्टी कशी स्टिच करायची आहे. तर ती तर इथे पाहू शकताय मी कटोरी वगैरे मोजून घेतलेली आहे आणि आता इथे हुकाची पट्टीसुद्धा आपण इथे अशा प्रकारे जॉईंट करून घ्यायची आहे. तर हुक पट्टी आतल्या बाजूने फोल्ड करायची आहे आपल्याला आणि लूपची पट्टी जी असते तर ती बाहेरच्या बाजूने आपण फोल्ड करत असतो. तर इथे पाहू शकताय व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्हाला लगेचच लक्षात येऊन जाईल. आता यानंतर आपल्याला गळा वगैरे व्यवस्थित गोल आकारामध्ये देऊन घ्यायचा आहे आणि त्याच आकारामध्ये आपल्याला अगोदर एक स्टिच मारून घ्यायचा आहे. गोल आकारामध्ये गळा थोडा जरी खालीवरी असेल तर अगोदर आपल्याला स्टिच मारून नंतरच अशा प्रकारे गळा कट करून घ्यायचा आहे. जेणेकरून काय होतं, जर गळा जर स्टिच नाही मारलं तर आपला गळा वगळण्याची शक्यता बऱ्यापैकी जास्त असते. त्यामुळे आपण अगोदर स्टिच मारूनच गळा कट करून घ्यायचा आहे एक्स्ट्राचा. आता यानंतर आपण पाठीमागची बाजू घेतलेली आहे आणि मार्जिन सोडून आपण अशा प्रकारे छोटे कट्स मारून घेतलेले आहेत आणि वरती आता आपण टक्स मारून घेत आहोत. 4-4.5 इंचावरती मी टक्स मारत आहे आणि खाली अर्धा इंच फोल्ड करून घेतलेला आहे. अशा प्रकारे बघू शकताय, वरती 4 ते 4.5 इंच घ्यायचं आहे आणि खाली ते अर्धा इंच. आता आपण जी पट्टी तयार केलेली होती कमरेची, तर ती पट्टी इथे अशा प्रकारे अटॅच करून घ्यायची आहे. दोन रेषेच्या अंतरावरती व्यवस्थित अटॅच करून घ्यायची आहे. तर या पट्टीमुळे काय होतं, आपला ब्लाऊज जो आहे तर तो पाठीमागच्या बाजूने वर उचलत नाही. तर इथे पाहू शकता. आणि सिंपल ब्लाऊजला ही पट्टी लावावीच लागते, आणि अस्तरच्या ब्लाऊजला नाही लावली तरी चालते, कारण आपण अस्तरचा ब्लाऊज जो असतो तो अस्तर आणि मेन फॅब्रिकने आपण पलटी करून घेऊन आपण दाबटीप मारत असतो. तर इथं बघू शकता आता पाठीमागची पट्टीसुद्धा आपण जॉईंट करून घेतलेली आहे. आता आपण दोन्ही भाग समोरचे ठेवून घ्यायचे आहेत अशा प्रकारे व्यवस्थित ठेवून नंतर आपण वरती आपण शोल्डर जॉईंट करायचा आहे आणि एक्स्ट्राचा भाग जो आहे तर तो कट करून घ्यायचा आहे. व्यवस्थित आपल्याला उंची मोजून घ्यायची आहे आणि उंची मोजून नंतर शोल्डर आपण अटॅच करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर मैत्रिणींनो, या अगोदरसुद्धा आपण बरेच सारे व्हिडिओज बनवलेले आहेत आपल्या चॅनलवरती. तर पेपर कटिंग वेगवेगळ्या साईजनुसार सुद्धा आहेत, पेपर कटिंग आहेत, वेगवेगळे डिझाईन्स आहेत, आपले पॅचवर्कचे डिझाईन्स आहेत. तर ते जर व्हिडिओ जर पाहिले नसतील तर तुम्ही ते सुद्धा हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर पाहून घ्या. त्यामुळे जेणेकरून काय होईल, आपण घरी बसून आपण ब्लाऊज कटिंग स्टिचिंग शिकू शकतो. ज्यांना बाहेर जाण्याची परवानगी नाही ते सुद्धा शिकू शकतात आणि ज्यांना परवानगी आहे त्यांनीसुद्धा हे व्हिडिओ जर पाहिलेत तर तुम्हाला लवकर लक्षात बसेल. तर इथे पाहू शकता एक्स्ट्राचा जो भाग आहे तर शोल्डरचा वगैरे आणि खालचा आपण मुंड्याचा सुद्धा एक्स्ट्राचा भाग आपण अशा प्रकारे मोजून घेऊन कट करून घ्यायचा आहे. व्यवस्थित मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता मी गळासुद्धा मोजून घेतलेला आहे. तर गळा थोडासा जास्त झालेला होता म्हणून अशा प्रकारे आपण पलटी करून घ्यायचा आहे आणि जेवढा जास्त झालेला आहे तेवढाच व्यवस्थित आपल्याला खालच्या साईडने थोडासा गोलाकार देऊन अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे. म्हणजे आपला ब्लाऊज कुठेही बिघडणार नाही आणि व्यवस्थितच ब्लाऊज कस्टमरच्या मापानुसारच येऊन जाईल. तर इथे पाहू शकता गळ्याची पट्टी जॉईंट करण्याच्या अगोदर अशा प्रकारे ठेवून बघायचं आहे आणि थोडंसं एक्स्ट्रा असेल तर आपल्याला ती टिप मारून घ्यायची आहे. तर या अगोदर बऱ्याच व्हिडिओमध्ये मी हे सगळं सांगत असते. तर इथे पाहू शकता गळ्याच्या पट्टीसाठी आपण पट्टी जॉईंट करून घेणार आहोत पायपिंगसाठी.
तर पायपिंग करत असताना हे पहा, अशा प्रकारे पायपिंग जॉईंट करत असताना आपल्याला खालचा भाग किंवा पायपिंगचा भाग कुठेही खेचायचा नाही, त्यामुळं पायपिंग जी आहे तर ती व्यवस्थित येणार नाही, पलटी होऊ शकते पायपिंग. तर इथे पाहू शकता दोन्ही व्यवस्थित ठेवून आपल्याला स्टिचिंग करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण पायपिंग जी आहे तर ती सावकाश अटॅच करून घेत आहोत आणि शेवटी आपल्याला आतल्या बाजूने फोल्ड करून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचा भाग कट करून फोल्ड करून टिप मारून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता आपली पायपिंग जी आहे तर ती एका साईडने अटॅच करून झालेली आहे. तर आता छोटे छोटे कट्स मारून घेतलेले आहेत मी संपूर्ण भागाला आणि अशा प्रकारे आपल्याला पायपिंग आपल्याला आता पूर्ण करून घ्यायची आहे. तर पायपिंग करत असताना आपली सुई जी आहे तर ती पायपिंगच्या आणि ब्लाऊजच्या दोन्हीच्या मध्ये आली पाहिजे सुई, त्यामुळे आपली पायपिंग एका बाजूला येऊन व्यवस्थित आपली पायपिंग येणार आहे. आता हा ब्लाऊज झाल्याच्या नंतर मी तुम्हाला पायपिंगसुद्धा दाखवणार आहे व्यवस्थित. एकदम सगळी पायपिंग जी आहे तर ती सगळी व्यवस्थित आलेली आहे. आणि पायपिंग शिकण्याच्या अगोदर आपल्याला थोडंसं जास्त प्रॅक्टिस करावी लागते. तर कुठलीही गोष्ट प्रॅक्टिसशिवाय परफेक्ट येऊ शकत नाही, त्यामुळे प्रॅक्टिस महत्त्वाची आहे. तर इथे पाहू शकता आपली पायपिंग जी आहे ते कंप्लीट झालेली आहे आणि लगेचच लूप मी तयार करून घेणार आहे. तर 5 लूपसाठी मी इथे मार्किंग करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर अशा प्रकारे लूप तयार करून घेत आहे. तर लूप तयार करताना आपल्याला सुई आतमध्ये ठेवूनच आपल्याला आपला दाब जो आहे तर तो उचलायचा आहे अशा प्रकारे, त्यामुळे लूप आहे ते व्यवस्थित होऊन जातं. शेवटी डबल टिप घेऊन व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे. तर हे पाहू शकता आपली पायपिंग जी आहे तर ती एकदम व्यवस्थित आणि सेम आलेली आहे, कमी जास्त कुठेही पायपिंग झालेली नाही. तर अशा प्रकारे पायपिंग केली तर तुमचंसुद्धा ब्लाऊज कुठेही बिघडणार नाही. पायपिंगचे सुद्धा बरेच सारे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत आपल्या चॅनलवरती. तर इथे बाही पाहू शकता. आता आपण बाही जॉईंट करताना मध्यावरून सुरुवात करत असते मी, शोल्डरवरून एका साईडच्या अगोदर आणि नंतर दुसऱ्या साईडची जॉईंट करायची आहे. यामुळं काय होतं, बाही एकाच साईडला जोडल्या जात नाही किंवा एका साईडला कमी किंवा जास्त होत नाही, दोन्ही साईडला तेवढीच बाही बसून जाते. इथे पाहू शकता बाही आपली अटॅच करून झालेली आहे. आता मोजून घ्यायची आहे आणि कमी जास्त झाली असेल तर अगोदरच मोजून आपल्याला इथे कट करायची किंवा स्टिचिंग करून घ्यायची. तर इथे पाहू शकता बरोबर आहे, फक्त एक रेषेचं अंतर जास्त आहे म्हणजे पाठीमागच्या बाजूने, तर तेवढंच आपण थोडंसं खालून स्टिचिंग करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे डबल टिप मारून घ्यायची आहे आपली बाहीलासुद्धा आणि नंतर आपण सरळ बाजूनेच आपल्याला आता टिप मारून घ्यायची आहे.
इथं उलट न करता मी सरळ बाजूनेच टीप मारून घेते आहे, कारण बॉक्स फिटिंग करत असतो आपण नेहमी ब्लाऊजला. बॉक्स फिटिंग केल्यामुळे आपल्या ब्लाऊजचा लुक जो आहे तर तो एकदम छान येतो, म्हणजे फिनिशिंग येते आपल्या ब्लाऊजला. तर इथे पाहू शकता आता दुसरी बाहीसुद्धा मी इथे अशा प्रकारे अटॅच करून घेत आहे. दोन्ही बाही मी यामुळे दाखवलेल्या आहेत तुम्हाला, कारण की म्हणजे तुमच्या लक्षात यावं बाही अटॅच करताना. एक जरी चुकलं म्हणजे बघण्यात थोडंफार इकडे तिकडे झालं तर दुसरीसुद्धा तुम्ही बघू शकता, म्हणून दोन्ही बाही मी दाखवलेल्या आहेत. तर इथे पाहू शकता दोन्ही बाही अटॅच करून झालेल्या आहेत. आता इथे पण आपल्याला कमी जास्त बघून घ्यायचं आहे, नंतर दुसरी आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. बाहीसुद्धा चेक केलेली आहे आणि दुसरी टीप मी इथे मारून घेत आहे. आणि दुसरी टीप मारून घेतल्याच्या नंतर आपल्याला सुलट बाजूनेच इथे सुद्धा आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर हे पाहू शकता अशा प्रकारे आता आपण टीप मारून सरळच घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आणखी कुठल्या वेगळ्या मापाची जर कटिंग स्टिचिंग हवी असेल किंवा दुसरं काही तुम्हाला स्टिचिंगचं पाहायचं असेल व्हिडिओ तर तसं मला कमेंटमध्ये सांगू शकता. त्याची पूर्तता करण्याची मी नक्कीच पूर्तता करेन. तर इथे पाहू शकताय सुलट आता उलट बाजूने करून आपण ब्लाऊज अशा प्रकारे एक टीप मारून घेतलेली आहे. त्यानंतर आता कंबर 7.5 इंचावरती बरोबर मध्यभागावरती ठेवून आपण इंचपट्टी अशा प्रकारे आपल्याला मोजून घ्यायचं आहे. कंबर, छातीचं माप, शोल्डरचं माप आणि बाहीचं माप अशा प्रकारे मोजून घेऊन सरळ आपल्याला एक रेषा मारून घेऊन सरळ आपल्याला टीप मारून घ्यायची आहे अशा प्रकारे. तर इथे पाहू शकता एक टीप मारलेली आहे आणि लगेच मी दुसरीसुद्धा टीप मारून घेत आहे. तर अशाच प्रकारे माप आपल्याला इकडच्या बाजूने सुद्धा घ्यायचं आहे. सुरुवातीला मी एक टीप मारून घेत आहे, म्हणजे फिनिशिंग येईल आपल्या ब्लाऊजला, इकडे इकडे सरकणार नाही मोजून घेताना. तर इथे पाहू शकता 7.5 इंच मध्यावरती ठेवून त्यानंतर इथून मी 9 इंच आपलं जे लूप पट्टीचं सोडून 9 इंच आणि शोल्डर घेतलेला आहे 7.25 इंच आणि बाहीचं माप जे आहे तर ते इथे अशा प्रकारे 5.5 इंचावरती घेऊन एक रेषा मारून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता आपला जो ब्लाऊज जो आहे तर तो संपूर्ण व्यवस्थित फिनिशिंग सोबत आपला तयार झालेला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला यामध्ये काही जर डाऊट असतील, काही समजलं नसेल तर तसं मला तुम्ही कमेंट करूनसुद्धा विचारू शकता. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. आणि हो, असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉनचं बटन ऑलवरती ठेवा, जेणेकरून मी जो काही नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येऊन जाईल. इतरत्र व्हिडिओ शोधत बसण्याची गरज नाही. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.